नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या सावत्र बापानेच केला दर्शनचा खून अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्याच्या उत्तरेला असलेल्या पर्वतराजीच्या पायथ्याशी अकोला पोलिस दलातील शंभरच्या वर पोलीस सातशे दाट पोलीस अधिकारी हे अकोला व अमरावती जिल्ह्याच्या सीमेवर जंगल भागात कशाचा तरी शोध घेत आहेत हे पाहून त्याच परिसरातील खिरकुंड आणि मार्ली गावातील आदिवासी नागरिक जमा झाले जेव्हा पोलीस कशाचा शोध घेत आहेत हे या गावकऱ्यांना माहीत झाले तेव्हा या गावकऱ्यांनी सोडून पोलीस दलाला सहकार्य करून अख्खी रात्र जागून काढली आणि अखेर या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश आले हे सर्व पोलीस आणि गावकरी ज्याचा रात्रभरापासून शोध घेत होते त्या दर्शनचा मृतदेह कदाचा पोत्यात बांधलेल्या अवस्थेत सातपुड्याच्या जंगलातील अंतर्भागात चिचोणा शेतशिवारातील गोमुख जवळ आढळून आला आणि शोध घेणाऱ्या सगळ्यांना दहीवरून आले अत्यंत निर्घृणपणे या कोवळ्या जीवाचा खून करण्यात आला होता हे पाहून मारेकऱ्यांच्या क्रूरतेचा अंदाज आल्याने कठोर मनाच्या पोलिसांच्या डोळ्यातही अश्रू राहिले नाहीत अकोल्याचे सहायक पोलीस अधीक्षक मित्तल अकोट शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमोल माळवे ग्रामीणचे ठाणेदार किशोर जुनगरे अकोट शहरचे चे पथकातील कर्मचारी व शंभरच्या वर पोलीस आणि आदिवासी लोकांची वस्ती असलेल्या मारवी खिनकुड येथील गावकऱ्यांनी रात्रभर जागरण करून ही शोध मोहीम राबविली चिचोडा शेतशिवारातील गोमोकजवळ पोत्यात बांधलेल्या अवस्थेत कालपासून बेपत्ता असलेल्या नऊ वर्षीय कोवळ्या दर्शनाचा मृत्यूदेह मिळाल्याने सगळ्यांनी मोकळा श्वास सोडला अकोट शहरात घडलेल्या ह्या अत्यंत धक्कादायक प्रकाराने समाजमन जवळून निघाले असून एका निरपराध व निष्पाप नऊ वर्षांच्या अल्पवयीन मुलाचा निघृणपणे खून करून मृतदेहाची ज्या पद्धतीने विल्हेवाट लावण्यात आली त्याने सर्वात चीप व्यक्त करण्यात येत आहे दर्शन वैभव पळसकर या कोवळ्या मुलाची हत्या झालेल्या मुलाला त्याच्या आकाश साहेबराव कान्हेरकर राहणार हिरपूर तालुका अंजनगाव सुरजी जिल्हा अमरावती असे नाव असलेल्या सावत्र बापानेच संपविले आहे त्याला कामात गौरव वसंतराव गायगोले राहणार हिरपूर तालुका अंजनगाव जिल्हा अमरावती नामक मित्राने मदत केल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे अकोट पोलिसांनी दोघांनाही अटक करून त्यांच्या विरुद्ध खुनाचे गुन्हे दाखल केले आहेत मुलगा सकाळपासून बेपत्ता असल्याची तक्रार त्याच्या आईने अकोट शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती बेपत्ता प्रकरणी तक्रार नोंदविण्याची कारवाई सुरू असताना मारेकरी असलेला मुलाचा सावत्र बाप पोलीस स्टेशनला सोबतच होता अकोट पोलिसांचा या मुलाचा शोध सुरू असताना शहरातील चौका चौकात लावलेल्या सी सी टी फुटेज तपासत असताना हात सावत्र बाप एका व्यक्ती सोबत या मुलाला दुचाकीवर बसवून घेऊन जात असताना दिसून आल्याने पोलिसांना सावत्र बापावर संशय झाला त्यामुळे पोलिसांनी सावत्र बाप असलेल्या आकाशाची कसून चौकशी केली असता त्याने सावत्र मुलाला मारून त्याचे प्रेत जंगलात फेकून दिल्याचे पोलिसांना सांगितले इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट काल रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास एक महिला पो अकोटशेर पोलीस स्टेशनला येऊन तशी तक्रार दिली की तिच्या नऊ वर्षाचा मुलगा जे आहे ते मिसिंग झालेला आहे ही माहिती मिळतानाच अकोटशेर पोलीस स्टेशनची टीम त्याच्यात त्यांचे अधिकारी अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे त्यांनी त्याचा शोध लावण्याचे काम चालू केलं आता काही महिना काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांचे हस्तेनी जे इनॉग्रेट झालेलं आपला सी सी टी व्ही सिस्टेम आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळालं आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित नऊ वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून दोन पुरुषांसाठी जाताना दिसते आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जवळ जवळपास बघितलं तर आपल्याला असं समजलं की ते जे दोन पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही आहे दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो ह्या मुलगेच्या सावत्र वडील होता जसंच आम्हाला हे गोष्टी जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आहे आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असले आणि आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठा प्रकरण असण्याची शक्यता असते तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री बारा वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला त्याच्यानंतर मागचे आप अप, आपण सर्व बघतच आहे आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँच तरी जे आहे ते इथून जवळपास दहा ते बारा किलोमीटर असेल जे मोठे मेळघाट टायगर रिझर्वचा एक भाग आहे त्या टप्प्यामध्येच आपल्याला माहिती आपल्याला हे जे आरोपी आहेत ते जे संशयतेसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला त्याची बॉडीला इथे इथे कुठेतरी टाकलेलं आहे तर मागचे दहा तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अमलदार आहेत त्या अनी अनी अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधला आहे आणि त्या बॉडीला आपल्यान शोधून त्याला पी एम आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे हे अत्यंत दुःखदायक घटना आहे परंतु ह्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्यामागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या नऊ वर्षाचे मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली हाच धारणा राहते आपला हाच हेतू राहते की आपण लवकरात लवकर दहा ते बारा ता पुढचे एक किंवा दोन आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू आत्तापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे बी एन एस एस ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहे प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष म्हणून ॲप दिलेला आहे वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे आतापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्यामुळे प्रोसिजर्सला मना धरून मनात धरूनच केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढेसुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये चांगले रिझल्ट दिसण्याला भेटणार आहे धन्यवाद